नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव. तुम्ही बघताय तुमचा आवडता यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे सराज मोटिवेशन. मित्रांनो, आज आपण हमीपत्र कसा भरायचा हे पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी Ladaki Bahin Yojana हमीपत्र कसा भरायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या हमीपत्राची पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि प्रिंट काढू शकता झेरॉक्सच्या दुकानावरून. तर मित्रांनो, मी घोषित करते की अशी खून करा, बरोबरची खून करायची आहे मित्रांनो. हे तुम्हाला वाचायचं आहे आणि बरोबरची खून तुम्हाला करायची आहे. मित्रांनो, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख म्हणजे अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही, बरोबरची टीक करायची आहे मित्रांनो. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केसरी Ration Card आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. मित्रांनो, तुमच्याकडे जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्हाला याच्यावर टिक करायचे, अन्यथा सोडून द्यायचं आहे. तर मित्रांनो, माझ्याकडे उत्पन्नाचा दाखला आहे म्हणून मी त्याला टिक करत नाही आहे. नंबर तीन बघूया. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, तर याला टिक करूया. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती घेत नाही, तर यालासुद्धा टिक करायची आहे. त्यानंतर नंबर चार बघूया. मी बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेली कर्मचारी, स्वयंसेवी, कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न दोन पॉईंट पन्नास म्हणजेच अडीच लाखपेक्षा कमी आहे, बरोबर टिक करायचे आहे मित्रांनो. तर माझ्या नंबर पाच, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान खासदार किंवा आमदार नाही, टिक करा मित्रांनो. नंबर सहा, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाने अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत, टिक करा मित्रांनो. नंबर सात, माझ्या कुटुंबाकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने नाही, टिक करा मित्रांनो. चारचाकी गाडी जर नसेल तर टिक करा, असेल तर सोडून द्या. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही, माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही, टिक करा मित्रांनो. मित्रांनो, हे खालचं तुम्ही वाचू शकता आणि तुम्ही खाली बघू शकता स्थळ, दिनांक. मित्रांनो, इथं दिनांक लिहायचे आहेत, मी लिहिलेले आहे. आणि इथं स्थळ म्हणजे तुमचा, तुम्ही ज्या ठिकाणी राहतात पूर्ण पत्ता लिहायचा आहे. इथं अर्ध अर्जदाराची सही व नाव, सही येत असेल तर सही करा आणि नाव लिहा. सही येत नसेल तर अंगठा इथं दिलेला आहे, तसं तुम्ही अंगठा देऊ शकता मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यावर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एक कमेंट आणि व्हिडिओ शेअर नक्की करा.